जालना जिल्ह्यात या पोरानं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत जिल्ह्याला पदक मिळवून दिला. असा 74 किलो वजन गटाचा महाराष्ट्र चॅम्पियन पवन बावणे एक 7,000 रुपये नावाचा अंतिम सामना रंगत चाललेला. 11,000 रुपये गटाचे पैलवान तयारीला लागा. 11,000 रुपये गटाची पैलवान 2,000 रुपयाची लागतील आता. हा.
7,000 रुपयाचे फायनल चालू आहे. 7,000 रुपये, 7,000चे फायनल आहे. 7. दोन्ही पण मल्ल भारी आहे, दोन्ही पण ताकदवान आहे, दोन्ही पण दिमागदार आहे.
मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं मुख्यं श्रीराम दूतं शरणं प्रपद्ये.
चला, 2,000चे सेमी फायनल. प्रमोद तिडके, हर्षवर्धन बोर्डे. प्रमोद तिडके, हर्षवर्धन बोर्डे, 2,000ची सेमी फायनल. चला या आखाड्यात तिसरा
प्रमोद तिडके हर्षवर्धन बोराडे सेमी फायनलची कुस्ती आहे.
2,000 रुपयाची सेमी फायनल. प्रमोद तिडके, हर्षवर्धन बोर्डे यांनी 2,000 रुपयाच्या कुस्तीची सेमी फायनल साठी आखाड्यात यायचंय. चला, तुम्हाला पहिला पुकार. आणि चला, 3,000ची फायनल. भाऊसाहेब कावळे, भगवान निकम, 3,000 रुपयासाठी फायनलचा राऊंड. चला, 3,000 वाल्यांनी मैदानात यायचंय. चला, अंधार होत आहे, लोकांना जाण्यासाठी वेळ होत आहे, उशीर होत आहे, या लवकर.
अनेकांच्या मनामध्ये काहीतरी चाललं, घराकडे जायचा.
चला, 2,000चे सेमी फायनल. प्रमोद तिडके, हर्षवर्धन बोर्डे यांनी आखाड्यात यायचंय.
एक
प्रमोद तिडके, हर्षवर्धन बोर्डे आले का दोघं पण? चला या पुन्हा बाई. सेमी फायनल कावळे, भगवान निकम यांनी आखाड्यात यायचंय. 3,000 रुपयाचे फायनल. भाऊसाहेब कावळे, भगवान निकम या आखाड्यात लवकर. चला, पहिला पुकार तुमच्यासाठी.
कोण बाहेर येत आहे? इसने बाहेर द्या. हा.
चलो विजयदा.
विजय कोण?
भाऊसाहेब कावळे आणि भागवत निकम फायनल कुस्ती आलेली आहे.
चला फायनल घेऊन टाका यांची फायनल घ्या.
आणि 2000ची फायनलही घेणार होता.
चला 3000 वाले आले का? आले का? फायनलचा राऊंड.
भागवत निकम विरुद्ध पप्पू कावळे.
चला 2000चा 3000च्या फायनल साठी शेख रईस प्रमोद तिडके, शेख रईस, शेख रईस यांनी मैदानात यायचंय आखाड्यात.
चल शेख रईस आखाड्यात या.
चला आता सगळं फायनलचा राऊंड आहे, फायनल.
इकडे पवन बावडे आक्रमक होतो.
7000,
पवन बावडे,
3000, 2000ची फायनल, 5000ची फायनल झाली. आता ही 7, 3 आणि 2.
ओहो, बाप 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 बाप, भले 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 भले.
2000च्या फायनल साठी शेख रईस प्रमोद तिडके. चला राजू शेख लावून द्या त्यांची.
तीन फायनलच्या कुस्त्या चालू झाल्या.
तिन्ही राऊंड फायनलचे.
टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्याच्या गजरात. ओहो, कुस्ती भागवत चांगल्यावरती चालला विजय. 3000 रुपये गटाचा. ए भाऊसाहेब, भाऊसाहेब बक्षीस घ्या.
भागवत निकम विनर विजेता. चला भगवान कावळे 500. चला फायनल 3000ची संपली. ही फायनल 7 आणि 2 ची चालू आहे. 7000 आणि 2 ची. 11,000च्या नंतर बोलून आपण हे झाल्यावर. चला 11,000 वाल्यांनी तयार व्हायचंय. लात मारू नका.
दुखापत होईल असं कोणी खेळू नका. दोन कुस्त्या फायनलच्या चालू आहेत. इकडं पवन बावडे आक्रमक होताना दिसतो. समाज करून बसलाय.
चला गावचे सरपंच फायनलचा राऊंड चालू झाले, या लवकर.
हो,
खरोखर ते मोरणीच्या प्रेक्षकांचे डोळ्याचे पार न फिटणारे असे हे सामने चालू आहे. दिवसभर जसं सहकार्य केलं तसं शेवटपर्यंत सहकार्य करा.
सज्जन प्रेक्षकांच्या मोलाच्या साथीला हे कुस्ती मैदान पार पडत आहे. एकमेका सहाय्य करू, अवघे घडू सुपंथ. जवळपास 2000, 3000, 5000, 7000 अशा फायनल संपन्न होतात. 11,000च्या बरोबर आखाड्याच्या
11,000 वाल्या मल्ल्यांनी तयार राहायचंय. 11,000, 11,000 वाल्यांनी लगेच यायचंय. सांगा त्यांचे.
11,000 रुपये इनामाच्या गटाचे पैलवान.
चला, 11,000 वाल्यांनी तयार राहायचंय. टेंभुर्णी 3
ओहो,
दोन गावचे पैलवान शाहू शाहू पैलवान यांनी सुद्धा मैदानाला भेट दिली. ते पण सुद्धा कुस्त्याचा आनंद घेत आहे. त्यांचेही खूप खूप धन्यवाद. वय त्यांचं 80 वर्ष आहे म्हणतात.
हो,
80 वर्षाचा शाहू पैलवान दोन गावचा.
राजर्षी शाहू राजांची प्रतिपुष्टी असणारे शाहू पैलवान दोनगावचे एकेकाळचे महान पैलवान.
चला, 11,000 वाल्यांनी यायचंय दुसऱ्या फेरीसाठी. रामेश्वर पाटील, आकाश बोर्डे, पहिला राऊंड. रामेश्वर पाटील, आकाश बोर्डे यांनी 11,000चा दुसऱ्या राऊंड साठी यायचंय. अंकुश भडक, भगवान बाबर, अंकुश भडक, भगवान बाबर यांनी दुसऱ्या राऊंड साठी यायचंय 11,000. प्रसाद भडक, जगदीश राजपूत, जयसिंग राजपूत यांनी मैदानात यायचंय.
हर्षद मोरे, राम मोरेची भेट घ्या, आपल्या करून घ्या.
चला, अंकुश भडक पैलवान, अंकुश भडक पैलवान 21,000 वाले यांनी मैदानात यायचंय. चला,
हर्षद मोरे,
जगदीश राजपूत.
जगदीश राजपूत आणि जयसिंग राजपूत बदल करून टाका. तुमचे प्रयत्न आहेत ते कुस्तीत बदल करा.
चला, अंकुश भोजने, जगदीश राजपूत यांच्यात राऊंड होणार आहे. अंकुश भोजने, जगदीश राजपूत, प्रसाद भडक, जयसिंग राजपूत. चला, अरे चालतच आहे. कुस्ती पैलवान असं असते. पैलवानाने हात दिला, तुमच्या समोर चिठ्ठ्या टाकायच्या का? चिठ्ठ्या टाकायच्या का? चिठ्ठ्या टाकायच्या.
चला, पहिली जशी पुकारली तशीच होईल. पहिली जशी पुकार झाली तशीच होईल, त्याच्यात बदल होणार नाही. चला, 11,000.
ओ
रामेश्वर पाटील,
अरे तिडके पैलवान विजय झाला, 2000 रुपये.
अंकुश भगवान बाबर.
ढाकीवरती विजय झाला बरं का सरपंच साहेब. कुस्तीत मध्ये डाव आहे हा 1200 डाव 1200 थोडी आहे.
चला,
रामेश्वर पाटील ढाका,
विनर नाव सांगा.
अंकुश बडे, भगवान बाबा, अंकुश मोठे, प्रसाद बडे, जगदीश राजपूत, जयसिंग राजपूत. चला तयारीला लागा. रईस पैलवान, ए रईस बक्षीस गेला. ए प्रसाद तिडके, नाव दिलं का? नाव द्यायचा.
चला, जयसिंग राजपूत, अंकुश भडक, चला या. चला, तुमच्या समोर लॉट पाडतो, या. लॉट पाडू, चला या. लॉट लॉट लॉट, चला चला चला, चिठ्ठ्या चिठ्ठ्या टाका, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, चिठ्ठ्या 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 पाडायच्या. चला, तुमच्या समोर चिठ्ठ्या काढू, चला चिठ्ठ्या चिठ्ठ्या काढू दादा.
हा चिठ्ठ्या काढा.
चला, सर्व 11,000च्या मल्ल्यांनी मैदानात यायचंय. 11,000च्या मल्ल्यांनी मैदानात यायचं. तुमच्या समोर लॉट पाडणार आणि चिठ्ठ्या उचलणार. चला या. या रामेश्वर पाटील एक नंबर. 11,000 साठी लॉट. अंकुश भाऊ तुमच्या मनासारखं, फक्त बक्षीस जिंकून द्या, नाही तर वंगण नाही इथं.
तिकडे जबरदस्त सामना चालू आहे. घामाचा चिखल झाला पैलवानाला. घाम फुलांच्या आणि मोत्यांच्या हारापेक्षा घामाच्या धारा
चला, 11,000च्या मल्ल्यांनी मैदानात या. 11,000च्या मल्ल्यांनी मैदानात या. चिठ्ठ्या लॉट्स लॉट्स तुमच्या समोर. हो, नाही नाही नाही, तुमच्या समोर लॉट्स पाडणार.
सगळ्यांच्याच होत्या. प्रसाद भडंग आणि अंकुश भडंगची पहिली कुस्ती येणार असं वाटतंय. सांगता येत नाही
11,000च्या मल्ल्याने मैदानात या. नाही नाही, मैदानात या, मैदानात या ना, मैदानात या. पण या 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 या, आज इकडे या. अरे या ना यार मैदानात, काय अडचण आहे?
आले ते.
मैदानात या. चला चला, उचला. पहिल्याच्या दोन पुकारले का माझ्याकडे घेऊन या. चला.
इकडे पाठवा.
दोन.
इकडे पाठवा. हा, थांबा, इकडे पाठवा.
चला, 11,000साठी पहिला राऊंड. दुसऱ्या राऊंडचा पहिला सामना भगवान बाबर, अंकुश भोजने.
अंकुश भोजने, भगवान बाबर. चला तिकडे कुस्ती लगेच. चला चला चला.
दुसरा राऊंड. संदीप जगदीश राजपूत. थांबा थांबा, जगदीश राजपूत.
जय राजपूत.
लाख पाहिजे, लाख लाख पाहिजे, लाख. आता ऑब्जेक्शन नाही. चला, ओके. प्रसाद भरत, रामेश्वर पाटील.
प्रसाद आणि राम पटेल मोरे.
अंकुश बोर्डे, अंकुश भरत. चला.
अंकुश भरत आणि आकाश मोरे.
अंकुश भरत. जैसा कर्म करेगा इंसान वैसा फल मिलेगा, देगा भगवान.
हा, भगवान बाबर आणि अंकुश भरत कुस्ती चालू करा. हा.
चला या आता अंकुश भोजने ताबडतोब मैदानात यायचंय 11,000च्या सेकंड राऊंड साठी.
प्रसाद आणि राम, चला पुढे जा.
चला, भगवान बाबा, अंकुश भोजने जे असेल ते पण दादा.
हा, इकडं भगवान बाबर.
रामेश्वर पाटील आहे. राम मोरे, त्याला काय अडचण आहे?
राम मोरे पाटील. हा.
तो कोण विनर झाले का? या इकडे या. चला, भगवान बाबर घ्या विनर 11,000 मध्ये.
11,000च्या कुस्तीमध्ये भगवान बाबर विजेता घ्या.
सेकंड राऊंड विनर भगवान बाबर.
प्रसाद भडंग हात वरती करा.
विनर.
राम मोरे पाटील हात वरती करा. 11,000 रुपयाची दुसरी कुस्ती आहे. हा, राम मोरे हात वरती करा. प्रसाद भडंग हात वरती करा.
विनर विनर घेतला का? चला, जयसिंग राजपूत, जगदीश राजपूत. चला, खेळून घ्या. तुमचे पुतणे म्हणून काय झालं, खेळ येतो.
जयसिंग राजपूत.
खेळ आहे, खेळ आहे. चला या. 7,000ची.
चालू आहे ना, 7,000ची फायनल चालू आहे, चालू द्या. 8 वाजेपर्यंत वेळ आहे आपल्याला. चला रामेश्वर भडक, प्रसाद भडक, रामेश्वर पाटील, रामेश्वर मोरे का रामेश्वर पाटील आहे, चला.
चालू माऊली कुस्ती चालू आहे ती. हा
हो हो, चला अंकुश भडक, अंकुश बोर्डे,
चालू. आकाश बोराडे, अंकुश भडक, जयसिंग राजपूत आणि जगदीश राजपूत चुलत्या पुतण्यांची जोडी आखाड्यात आलेली आहे.
ओरिजिनल कुस्ती दाखवा पण ओरिजिनल राजपूत भैया, ओरिजिनल कुस्ती बताओ.
अहो ज्यांच्याकडून कुस्तीचे धडे घेतले त्यांच्या बरोबर कुस्तीचा सामना रंगला.
चला अंकुश भडक, आकाश बोर्डे,
जयसिंग राजपूत हात वरती करा पैलवान. 7,000 रुपयाचा सामना बराच वेळ झाला चालू आहे बरं का.
अंकुश भडक, अंकुश भडक पहिलवान 21,000 आले.
त्याच्या
चला ना, अरे चला चला चला.
ज्या लांग येऊ द्या म्हणतात ना सरपंच साहेबांचं खरोखर कौतुक आहे.
प्रसाद भडक, रामेश्वर पाटील, प्रसाद भडक, रामेश्वर पाटील,
गौतम भाऊ विठ्ठलाबद्दल तुम्ही उभे राहिले आणि पैलवानाचा कुंभमेळा भरवलेला.
अंकुश भडक, आकाश बोर्डे मैदानात आलेले. चला
गेल्या 3 वर्षापासून ही विजय पताका आता टेकवायची नाही, पुढे चालू ठेवायची. उभारीला ध्वज तिन्ही लोकांवरती ज्याची कीर्ती चिराकडे, ही कीर्ती मध्ये पुढच्या पिढीला तुम्ही द्यायची बरं का.
7,000ची फायनल.
पठाण साहेब, सरपंच साहेब, माऊली ही तुमची विजय पताका आता पुढे द्यायची लोकांना.
रामभाऊ
हे आदर्श तुम्ही तरुण पिढीला द्यायचा. जन्मया दीपामागे
अंकुश भडक, अंकुश भडक, चला ना पैलवान आला ना तुमचा.
एक मोठा पुढे गाव.
चला
हो इकडा प्रसाद भडक संपलेल्या कुस्तीत विजय झालेला आहे.
प्रसाद भडक विजयी घ्या, हे विजय घ्या 11,000चं सेकंड राऊंडला प्रसाद भडक विजय.
बक्षीस द्या.
चला अंकुश भाऊ, अंकुश भाऊ चला. अरे हो बाबा, पण
चला चला, पॉईंटवरती कुस्ती येते.
चला, अंकुश भडक आकाश बोर्डे यांच्यात 11,000च्या सेकंड राऊंड साठी चालू आहे कुस्ती आणि 7,000ची फायनल. मुन्नाभाई सिद्दीकी रामगुराव, 7,000ची फायनल.
7,000 रुपयाची फायनलची कुस्ती. जो पहिला पॉईंट घेईल त्याला विजय घोषित केला जाणार. नाचता नाचता देवाचा गळला पितांबरा, सावध होई देवा ऐसे बोले कबीरा. अंकुश भडक पैलवान आक्रमक होतात. ओहो शबास, वा, घर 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 कुस्ती चला. शबास शबास शबास. एक जुनी हस्ती लढायला गेली आहे. न थांबला सूर्य कधी न थांबली धारा, न थांबला सूर्य कधी न थांबली धारा, या बेधुंद वादळाला गोठला किराणा, या बेधुंद वादळाला गोठला किराणा. असा हा सामना चालू आहे. चला, जबरदस्त 7,000 रुपये वरती सामना चालू आहे. बराच वेळ झाला कुस्तीचा निकाल येत नाही. त्यांना कसाची कुस्ती आहे. कुस्ती दंगल महाराष्ट्र युट्यूब पर चॅनलचे मालक अनिस भाईना पुढे कॅमेरा सरसावलेला आहे, कारण तो क्षण त्यांना टिपायचा आणि महाराष्ट्रात दाखवायचा आहे. ओहो, टाळी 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 टाळी. अरे संपल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार
चला, 7,000चे विजेते.